नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज बनवणार आहे वाटाण्याची भाजी. त्यासाठी इथं मी ना ढवळा वाटाणा घेतला आहे आणि तो चार तासासाठी मी भिजत ठेवला होता. आता भिजून आणि स्वच्छ धुवून घेतला आहे. आणि इथं तीन बटाटे घेतलेत, ते पण आडवे कापून स्वच्छ धुवून आता आपण एकमध्येच उकडणार आहे. कढईमध्येच बटाटे पण असे धुवून एकदम स्वच्छ धुवून टाकणार आहे. आणि हे वाटाणे पण याच्यामध्ये टाकणार आहे, कुकरमध्ये नाही, आपण कढईमध्येच उकडणार आहे. अजून अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे आपण आणि हे उकडायला ठेवणार आहे गॅसवर. बघा आपण थोडंसं ना मीठ टाकतोय उकडायलासाठी, एकदम थोडंसं असं मीठ घातलंय आपण. बघा आपण आता गॅस बंद करतोय. आता आपले बटाटे पण शिजले, बघू शकता तुम्ही, जास्त पण नाही शिजून द्यायचे. बघा आता आपण बटाटे ना असे कापून घेणार आहे, अशा फोडी करणार आहे आपण बारीक बारीक. बघा अशा प्रकारच्या फोडी करणार आहे आपण. सगळे पण असेच आपण काप घालून घेणार आहे, असे मोठे मोठ्या फोडी करायच्या जरा. बघा आपण नाही ना वाटाणे असे थोडे थोडे दाबून घेणार आहे, थोडेच दाबायचे असे फुटले पाहिजे असे. बघा मसाल्यासाठी मी ना दोन टमाटे घेतले आणि मध्यम आकाराचे तीन कांदे घेतले, थोडंसं खोबरं घेतले, एक चमचा धने आणि एक चमचा जिरे घेतलेत आणि तू एक दालचिनी घेतली एक तुकडा आणि दोन मिरी आणि दोन लवंग. बघा आपण ना आता थोडं थोडं तेल टाकून आणि हे सगळं पण तू भाजून घेणार आहे. बघा आपण कांदा भाजून घेऊया आता. बघा आपला कांदा भाजलाय, आता आपण कांदा काढून घेतोय. परत थोडंसं तेल घालूया आपण आणि हे धने जिरे हे पण आपण असे भाजून घेऊया थोडे. जास्त नाही भाजायचे ते, लगेच असे पटकन काढून घ्यायचे जळतात. खोबरं पण भाजून घेऊया आपण. बघा आपण खोबरं पण भाजले, सगळं पण असं भाजून काढून घ्यायचं. एक पळी तेल घालायचं परत आणि हे टमाटे आहेत ना हे पण भाजून घ्यायचे थोडे.
बघा आपले टमाटे पण भाजले, तर आता हे सगळं असं काढून घेऊया आपण. बघा आपण ताटामध्ये काढून घेतले, आता थंड होऊन देऊ आणि मग मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊ. बघा आपण मसाले घेतलेत, लाल तिखट घेतले दोन चमचे, कांदा लसूण मसाला घेतला एक चमचा आणि छोले मसाला घेतला एक मोठा चमचा भरून, चवीपुरतं मीठ घेतले आणि अर्धा चमचा हळद घेतली आणि कढीपत्ता घेतलाय, तेजपत्ता घेतलाय आणि लसूण बारीक कुटलेला घेतलाय आणि कोथिंबीर. बघा इथं आपलं ना तेल तापलंय, पाच पळ्या भरून तेल ब घेतलंय आणि आता त्याच्यामध्ये आपण तेजपत्ता टाकतोय आणि कढीपत्ता, हे चांगलं असं परतून घ्यायचं. चांगलं परतून झालं का आता आपण लसूण टाकणार आहे. तो पण असा पूर्ण लाल कलर येईपर्यंत आपण हलवीतच राहणार आहे. बघा आपण वाटण केलेला मसाला आहे ना हा सगळा पण आता घालून घेते. बघा याच्यात मसाला होता ना, आपण थोडंसं पाणी घातलं आणि तो पण मसाला याच्यात घालून घेऊया. बघा आपण आहे ना तेल सुटेपर्यंत हा मसाला असा तळूनच घ्यायचा पूर्ण. बघा आपण आहे ना आता मसाले घालून घेतोय. हा मसाला पूर्ण असा तळून घेतला. आता आपण सगळे पण याच्यात घालून घेतोय, तो पण पूर्ण असे हलवून घ्यायचं. पूर्ण असं तेल सुटेपर्यंत हा मसाला पण तळून घ्यायचा. बघा आपला मसाला छान तळलाय, तेल सोडले. आता आपण हे बटाटे घालतोय वरतून आणि हे वाटाणे पण घालून द्यायचे. पूर्ण असं परतून घ्यायचं. बाहेर आधी बघा एक दोन मिनिटं आहे ना आपण पूर्ण असं तळून घेतलं आणि आता गरम केलेलं पाणी ना ते याच्यामध्ये घालतोय. तुम्हाला पाहिजे असेल तितकं तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जेवढी भाजी बनवायची तेवढं पाणी तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. मी इथं दोन ग्लास घातले. बघा इथं ना मला जरासा मसाला असा जाडसर भाजी वाटत होती, मी परत एक ग्लास पाणी टाकले. आता थोडीशी वरतून आपण अशी कोथिंबीर टाकतोय. बघा आता भाजीला आहे ना पूर्ण उकळी येऊन द्यायची छान, पाच दहा मिनिटं पूर्ण उकळून द्यायची. बघा आपली भाजी शिजली इथं. आता आपण दोन मिनिटं आहे ना ब गॅस बंद करून झाकण ठेवून तशी ठेवायची.
बघा, आपण थोडीशी कोथिंबीर घालतोय वरतून. आपली भाजी तयार झाली. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.